सध्या नवरात्रौत्सवासाठी बाजार सजला असून घट बसवण्यासाठी लागणारे विविध साहित्य बाजारपेठेत विक्री विक्रीसाठी विक्रेते तयारीला लागले आहेत. नवरात्रीच्या काळात बांबूच्या टोपल्यांमध्ये धान्य पेरण्याची परंपरा आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील बाजारपेठेमध्ये बुरुड व्यावसायिक दाखल झाले असून टोपल्या विणण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. घटस्थापनेच्या कालावधीमध्ये टोपल्यांमध्ये धान्य पेरून धान्य उगवले जातं. धान्यांना अंकुर येतात. नऊ दिवस घटाची पूजा करून नवरात्रौत्सव साजरा केला जातो. धान पेरण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बांबूपासून विणलेल्या टोपल्यांना विशेष महत्त्व आहे. ठाण्यातील बाजारपेठेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बुरुड व्यावसायिक दाखल झालेले आहेत. जळगाव, रावेल, भुसावळ येथून हे बुरुड व्यावसायिक टोपल्या विणण्याकरिता ठाण्यामध्ये दाखल झाले असून जवळजवळ चाळीस ते पन्नास कुटुंब या ठिकाणी पंधरा दिवस मुक्काम ठोकून टोपल्या विकून आपला उदरनिर्वाह करणार आहेत.
हा, जाम झाला. कमी झाला तरी पण दुष्काळ, नाही जास्ती झाला तरी पण दुष्काळ.
बेळगाव नवरात्रीच्या टोपल्यांसाठी ना? हा, चाळीस जण. किती दिवस राहणार? किती दिवस राहणार? किती दिवसांचा मुक्काम असतो? वीस दिवस.
माझं नाव महेंद्र प्रभाकर रणसिंग आहे. मी रावेरवरून आला. रावेर म्हणजे भुसावळकडे, भुसावळच्या पुढे वीस किलोमीटर. तिथं मग हे टोपली बनवता. आम्हाला तीन महिने लागतात टोपली बनवायला. मग तीन महिन्यानंतर इथं इथं आण- आणली जाते. त्यानंतर इथं कलरिंग वगैरे करून सन तर रूम भाड्याकडून घेऊन सन इथं टोपलीमध्ये ठेवता मग आणि झोपेची व्यवस्था नाही आहे इथं. दोनशे रुपयाचा बांबू आण- आणावा लागतो आम्हाला शेतातून, जंगला जंगलामधून. म्हणजे नंतर मग त्याला हे काम हे सुरू करता. वेगवेगळे प- वेगवेगळे क- हे काढला पडतं याले. हे टोपली पन्नास साठ रुपये. आम्ही बनवायला तरी पण अं, एक बनवायला अर्धा तास लागतो. अर्धा तास ब- अर्धा तास झाल्यानंतर एक बनते. शासनाकडे एवढंच मागणं आहे की आम्ही जेव्हा इथं येतात आम्हाला काहीतरी सुविधा हवी. आमचा व्यव- व्यवसाय हा झाडू टोपलीचा आणि टोप पण बनवता आम्ही, झाडू पण बनवता, टोपले पण बनवता. आणि आम्ही विशेष म्हणजे नवरात्रासाठी इथं इथं आलेलो आहे. नवरात्र झाल्यानंतर आम्ही इथं जाणार.